नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी 22 डिसेंबर प्रोमोमध्ये भैरवी सावलीबद्दल सांगते. जगन्नाथला खूप वाईट वाटतं. तो मेंदळ्यांच्या घरी पोहोचतो. जगन्नाथ आला म्हटल्यावर एक एक करून सगळेच गोळा होतात. जगन्नाथ म्हणतो, काय चंद्रकांतजी, तुमच्या घरची सून किचनमध्ये राहते? तेवढ्यात तिलोत्तमा येते आणि म्हणते, ती या घरची सून नाही आहे, तिच्यामागे ऐश्वर्या असते. तिलोत्तमा चुटकी वाजवते आणि हाताने करते, चल निघ. जगन्नाथ म्हणतो, ठीक आहे, चल सावली. आणि म्हणतो, यापुढे जे काय होईल, ह्या घरामध्ये जे काय होईल ते पोलीस बघून घेतील. सगळे घाबरतात, पण राजकुमार म्हणतो, चल घेऊन जा आणि पोलिसात जा, पत्रकारांकडे जा, जिथे जायचं ना तिथे जा, कळलं का? आणि मोठ्याने ओरडतो, सिक्युरिटी. पण जगन्नाथ मात्र टसकीमस होत नाही. पण यामध्ये सावली विचारात पडते. आता सावलीचा काय निर्णय असेल हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.